अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
खासदार विनायक राऊतांना मनसे आणि राजसाहेबांवरती बोलण्याचा कुठलाही अधिकार नाही आहे. खरं तर विनायक राऊतांनी गेल्या 10 वर्षात मतदारसंघात काय दिवे लावलेत त्याच्यावरती त्यांनी आता लक्ष देण्याची गरज आहे. लोक तुमची 6 महिन्यापासूनच वाट बघतायत की तुम्ही एकदा निवडणुकीला कधी राहता आणि तुम्हाला कधी घरी बसवतो. तुम्ही मतदारसंघात 10 वर्षात किती प्रश्न मांडले लोकसभेत मतदारसंघातले, त्याचा लेखाजोखा तुम्ही लोकांना द्या. सावंतवाडी टर्मिनल्सचा प्रश्न तुम्हाला सोडवता आला का, त्याचा लेखाजोखा द्या. गेली 12 ते 13 वर्ष हा आमचा हायवे रखडला होता. तुम्ही हे सगळे प्रश्नांची उत्तरं जनतेला द्या. तीच जनता आज तुम्हाला ह्या प्रश्नांना ची उत्तरं तुमच्याकडे मागणार आहे. किती योजना तुमच्या कार्यकर्त्यांनी केंद्र शासनाच्या या ठिकाणी राबवल्या, या सर्व प्रश्नांची उत्तरं द्या. नेहमी तुम्ही फक्त या ठिकाणी टेलिफोन टॉवरचं उद्घाटन केलं, त्या ठिकाणी टेलिफोन टॉवरची मागणी केली, याच्या पलीकडे तुम्ही काय काम केलं जिल्ह्यामध्ये आमच्या, त्याची उत्तरं आज जनतेला द्या. मनसेवर टीका करण्याच्या भानगडीत तुम्ही पडू नका आणि त्याचा कोणताही अधिकार तुम्हाला नाही आहे. जनता तुमची वाटच बघते आणि जनतेने 6 महिन्यापूर्वीच निर्णय घेऊन ठेवला आहे की यावेळी विनायक राऊतांना घरी बसवायचं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.